KATHAPRAVAH shivanand maharaj shastri.
तन पवित्र सेवा किए, धन पवित्र कर दान, मन पवित्र हरि भजन सो होत त्रिविध कल्याण. शरीर माणसाचं पवित्र होतं साधू संतांची, गुरुजनांची, देवाची सेवा केल्यानं शरीर पवित्र होतं. आज सगळ्यात मोठी अडचण हीच आहे, सेवा नको वाटते कुणालाच, कारण सेवा हा धर्म सगळ्यात कठीण आहे. सेवा धर्म कठीण जग जाना. सेवा केल्यानं शरीर पवित्र होतं. तन पवित्र सेवा किए, धन पवित्र कर दान. धनाचं पवित्र चांगल्या ठिकाणी दान केल्यानं धन पवित्र होतं आणि भगवंताचं गुणगान केल्याने माणसाचं मन पवित्र होतं. सुंदर असा उपदेश भीष्माचार्यांनी पांडवांना सांगितला. त्यानंतर पितामह भीष्म सज्जन हो, भगवान परमात्मा सगळ्या पांडवांना पितामहांनी सांगितलं, पांडवांनो आता सगळ्यांनी तुम्ही बाजूला सरका. देवाला विनंती केली, देवा तुम्ही माझ्या पायाजवळ उभा राहा. 6 महिन्यापासून उत्तरायणाची वाट बघत होतो देवा, फक्त माझ्या समोर तुम्ही असावं म्हणून. भगवान परमात्मा सज्जन हो, डोळ्यासमोर असावा, भक्ताची काय इच्छा आहे देवा. आता बस माझी एकच विनंती आहे, आजपर्यंत उभ्या आयुष्यात देवा तुम्हाला मी काही मागितलं नाही, मला तुमच्याशी मोकळ्या मनानं गप्पा मारायच्या, आज माझं मन मोकळं करायचंय देवा तुमच्या समोर. देवा आजही मला तो प्रसंग, आजही माझ्या डोळ्यासमोर ती अद्भुत तुमची झाकी माझ्या डोळ्यासमोर मला दिसते देवा. ज्या वेळेला युद्धामध्ये मला कळालं होतं की तुम्ही शपथ घेतली होती की मी युद्धामध्ये शस्त्र धरणार नाही म्हणून, पण त्याच वेळेला मी सुद्धा इकडे शपथ घेतली होती की आज जो हरिहीन शस्त्र गहाऊ, आज जो हरिहीन शस्त्र गहाऊ, तो लाजो गंगा जननी को शंतनु सुत ना कहाऊ.
देवा, ज्या वेळेला तिकडं तुम्ही प्रतिज्ञा केली ना, तेव्हा मी सुद्धा युद्धामध्ये प्रतिज्ञा केली की आज मी देवाला शस्त्र हातात धरायला जर नाही लावलं तर गंगापुत्र आणि शंतनू नंदन म्हणून घेणार नाही स्वतःला. देवा, युद्ध सुरू झालं तेव्हा अर्जुन बाणावर बाण सोडतोय. अर्जुनानं बाण मारल्याबरोबर 10 हात भीष्माचार्यांचा रथ मागे जायचा, 10 हात. अर्जुनाचा बाण सुटल्याबरोबर रथाला बाण लागला की 10 हात रथ मागे जायचा. शाबास अर्जुना, शाबास, पितामहांच्या मुखातून शब्द निघायचा. भगवान परमात्मा शांत बसायचे. पण पितामहांनी बाण सोडला की अर्जुनाचा रथ एक हात माग जायचा. शाबास पितामह, शाबास. कोणी म्हणावं? अर्जुनानं नाही, देवाच्या मुखातून शब्द निघायचे. 2-4 वेळेस झालं, देवा तुम्ही त्या पितामहांच्या बाजूने आहेत का माझ्या बाजूने आहेत? अहो देवा, त्या पितामहांचा रथ माझ्या बाणानं 10 हात मागं जातोय, माझं कौतुक करायचं सोडता आणि पितामहांचा बाणानं एकच हात रथ माझ्या मागं चाललाय, माझं कौतुक सोडून तुम्ही त्या पितामहांचं कौतुक करताय. भगवंतानं सांगितलं, अरे अर्जुना, हेच तर नवल आहे, अरे हेच नवल आहे अर्जुना, तुझ्या बाणानं 10 हात रथ मागे जातोय पितामहांचा, हे तुझं कौतुक नाही, तुझं नवल नाही. अर्जुना, पितामहांनी बाण मारल्यानंतर तुझा रथ हातभर मागे जातोय, हे नवल आहे. का? त्याचं कारण ऐक अर्जुना, अरे पितामहांच्या रथामध्ये कुणीच नाही, एकटे पितामह आहेत, पण तुझ्या रथावर बसलेला मी आहे. जगाचा बाप तुझ्या रथावर बसलेला आहे, सगळ्या जगाला चालवणारा, सगळ्या जगाचा भार आपल्या आपल्या खांद्यावर घेणारा जगाचा बाप तुझ्या रथात बसलेला असताना माझ्या सहित तुला आणि तुझ्या रथाला हातभर मागं घालतोय. हा पितामह तुझ्यापेक्षा एक पट नाही, 1000 पटीने श्रेष्ठ आहे अर्जुना, 1000 पटीने श्रेष्ठ आहे. देवानं कौतुक करावं सज्जन हो. अर्जुन चवताळून उठायचा. पितामहांचं कौतुक केलं की अर्जुन चवताळून उठायचा. अर्जुनानं बाणाची बौछार सुरू केली, बौछार सुरू केली अर्जुनानं सज्जन होऊन. आणि नंतर पितामह सुद्धा म्हटले, आज दाखवतो याला, मेरी बिल्ली और मुझको म्याऊ.
हा दाखवतो म्हणे आता तुला. थांब अर्जुना, अरे काय समजतो स्वतःला, धनुर्धारी समजतोस? अरे मी केलंय तुला धनुर्धारी. हा विसरतोस का? माझ्या पितामहांनी बाणाची बौछार सुरू केली, पावसासारखा बाण वर्षा बाणाचा सुरू झाला. अर्जुनाच्या पायाजवळ रथ बाण यायला लागले, अर्जुनाचा मुकुट उडाला, रथाचं छत्र तुटून पडलं. अर्जुनाला काय करावं कळेना सज्जन हो. अर्जुनाच्या हातातला गांडीव नावाचा धनुष्य बाजूला गेला. अर्जुन पूर्णपणे हातबल झाला. केशव गोविंद कुछ करलो कुछ करो. कधी काळी सज्जन हो देवाच्या पायाजवळ, देवाच्या पायाजवळ त्या पितामहांचे बाण येऊन धडकायचे. काय करावं कळेना. अर्जुन घाबरला सज्जन हो. पितामह तर आता माघार घ्यायला तयार नाहीत. बाणाची बौछार सुरू झाली आहे. तेवढ्यामध्ये अर्जुन घाबरला. अर्जुनानं हात जोडले, देवा काहीतरी करा, आता मी मात्र काही करू शकत नाही देवा. अर्जुन घाबरलेला पहिला माझ्या भगवंतानं रथातून उडी मारली सज्जन हो. परमात्म्यानं रथातून उडी मारली. हातात काही धनुष्य नव्हता भगवंताच्या. रथातून उडी मारली. आजूबाजूला इकडे तिकडे पाहिलं, एक रथाचं तुटलेलं चाक हातात खाली पडलेलं होतं जमिनीवर. माझा भगवान परमात्मा धावत गेला सज्जन हो. धरणी माता थरथर कापायला लागली. धरणी माता थरथर कापत होती. परमात्मा धावत गेला आणि धावत जाऊन भगवंताने ती धूळ उडाली. सगळी रथाची उडालेली धूळ भगवंताच्या अंगाला लागली. केस विस्कटले. तो रथाचं चाक देवानं दोन्ही हातात घेतलं आणि धावत गेले भगवान परमात्मा. थांबा पितामह, पितामह, सावधान सावधान. भगवंताने ते चक्र उचललं आणि जसं ते आता फेकून मारणार तेवढ्या पितामहांनी आपले हत्यार खाली ठेवले. आओ आओ गोविंद, आओ आओ केशव, बस मैं यही चाहता था देवा, बस मला बाकी काही नको, एवढंच मला पाहिजे होतं देवा. पितामहांनी आपलं हत्यार खाली टाकलं, धनुष्य खाली टाकलं, हात जोडले देवा. पितामह भीष्म भगवंताला ती आठवण करून देत आहेत, देवा ज्या वेळेला मी अर्जुनाला हातबल करून टाकलं तेव्हा मला माहिती होतं देवा तू ठरवलं होतंस, प्रतिज्ञा होती तुझी की शस्त्र धरणार नाही, पण त्याच दिवशी मी सुद्धा प्रतिज्ञा केली होती की आज तुला शस्त्र धरायला लावील. पण देवा तू मला माहिती आहे देवा, तू प्रतिज्ञा केली होतीस, त्यानंतर मी प्रतिज्ञा केली की मी सुद्धा तुला शस्त्र धरायला लावीन. परंतु देवा केवढा कृपाळू आहेस देवा, मी केलेली प्रतिज्ञा ही जेव्हा तुला कळाली त्यावेळेला देवा स्वतःची प्रतिज्ञा तू तोडलीस, भक्ताची प्रतिज्ञा राखण्यासाठी तू स्वतःची प्रतिज्ञा मोडलीस.
देवा, आजही मला ती तुझी अद्भुत झाकी माझ्या डोळ्यासमोर दिसते देवा. ते घुंगूर आले केस, तू उचललेलं ते चाक चक्र आणि ती अद्भुत झाकी. ज्या वेळेला तू येत होतास त्यावेळेला तुला येताना मी पाहिलं जणू एखादा सिंह, एखादा शेर शिकारीवर तुटून पडावा तसा तू माझ्याकडे येत होतास. तेव्हा मी सुद्धा विचार केला की तू जर शेर असतील तर मी सुद्धा सव्वा शेर आहे, मी सुद्धा हातीपेक्षा कमी नाही, मी सुद्धा माझ्या चालीनं चालत होतो देवा. परंतु माझ्या प्रतिज्ञेसाठी तू तुझी प्रतिज्ञा मोडलीस, हेच तुझा मोठेपण आहे देवा. आपल्या भक्तासाठी आपली स्वतःची प्रतिज्ञा मोडून टाकतोस देवा. पितामह भीष्म भगवंताकडे पाहतात, भगवंताच्या चरणापासून केसापर्यंत नखशिखांत भगवंताची अद्भुत मूर्ती पाहिली आणि पितामह म्हणतात, देवा आता जगण्याची इच्छा नाही राहिली, बस देवा, एका भक्ताला आणखी काय पाहिजे. प्रार्थना केली, पितामहाने भगवंताची स्तुती गायली. सज्जन हो, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले, इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले,
इतना तो करना स्वामी, जब प्राण तन से निकले,
जब गोविंद नाम लेकर फिर प्राण तन से निकले,
गोविंद नाम लेकर जब प्राण तन से निकले।
श्री गंगा जी का तट हो, यमुना का बंसीवट हो, गंगा जी का तट हो, यमुना का बंसी
यमुना तट हो,
मेरा सावरा निकट हो, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम
लेकर
जब
प्राण तन से निकले.
गोविंद जल्दी आना, नहीं श्याम भूल जाना, राधे को साथ लाना, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम लेकर फिर प्राण तन से निकले. एक भक्त की है अर्जी, खुद गर्ज की ये गर्जी, आगे तुम्हारी मर्जी, जब प्राण तन से निकले, गोविंद नाम
लेकर जब प्राण से निकले.
इतना
तू करना स्वामी, जब प्राण तन से निकले,
जब प्राण
तन से निकले,
हो जब प्राण तन से
निकले.
पितामह भीष्म आचार्यांची प्राणज्योत भगवंताच्या स्वरूपामध्ये विलीन.